श्री साईबाबांवर अपार श्रद्धा व्यक्त करण्यासाठी अनेक साई भक्त विविध प्रकारे दान अर्पण करतात. अशाच एका श्रद्धावान साई भक्ताने तब्बल सोळाशे ग्रॅमपेक्षा अधिक वजनाची आणि एक कोटी अठ्ठावन्न लाख पन्नास हजार नऊशे एकोणनव्वद इतक्या किमतीची मौल्यवान असलेली ओम साईराम अक्षरे श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केली. तर भक्तांच्या इच्छेनुसार त्यांचे नाव गुप्त ठेवण्यात आले आहे. ही सुवर्ण अक्षरे संस्थानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे भावपूर्वक सुपूर्द करण्यात आली असून त्यानंतर ही अक्षरे श्री साई समाधी मंदिरात प्रतिष्ठित करण्यात आली आहेत. या अनमोल दानाबद्दल संस्थानाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर यांनी संबंधित साई भक्तांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर भरभरून जे आहे ते बाबाच्या झोळीमध्ये दान करतात. आज एका दुबईच्या साई साई भक्ताने जवळपास सोळाशे तेवीस ग्रॅम सोन्याचे ओम साई ओम साईराम असलेले अक्षरं जे आहेत ते दिलेले आहेत. त्याची किंमत जी आहे ती जवळपास एक कोटी अठ्ठावन्न लाख आहे. बाबांचा अतिशय समर्पित भावनेने सेवा करणारा हा साईभक्त आहे आणि नियमितपणे या ठिकाणी येत असतात बऱ्याच वर्षापासून. त्यांची इच्छा होती की आपण काहीतरी या ठिकाणी दान द्यायला पाहिजेत, त्यानुसार त्यांनी दान केलेलं आहे. त्याची जी आहे ते विधिवत पूजा जी आहे मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे आणि मंदिर बाबांचं दर्शन घेतल्यानंतर ज्यावेळेस भक्त बाहेर पडतात त्यावेळेस दोन्ही दरवाजावर जे आहे ते विधिवत पूजा करून ओम साईराम हे अक्षरं जे आहे ते लावण्यात आलेली आहेत.
सर, भाविक गेल्या अनेक महिने वर्षांपासून येतो, दर महिन्याला दान पण देतो आणि आज त्या भाविकांनी त्याचं नाव काय कुठे ठेवलंय, काय नेमकं काय?
दान जे आहे ते गुप्तदान असायला पाहिजेत अशी त्या भाविकाची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी जे आहे ते माझं नाव जे आहे ते पुढं गुप्त ठेवावं अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली, त्याच्यामुळं ते गुप्तदान आहे.
ठीक आहे, ओके. हिंदी हिंदी में सर.
महाराष्ट्र शासनाच्या मराठा आरक्षणाच्या निर्णयावर भटक्या विमुक्त जमाती संघटनांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. हैदराबाद खंडपीठाच्या आदेशानुसार मराठा समाजातील कुणबी प्रमाणपत्राबाबत शासनाने घेतलेला निर्णय हा भटक्या विमुक्त समाजाच्या हक्कांवर गदा आणणारा असल्याचे संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण माने यांनी म्हटले. हा समाज गाव कुसाबाहेर वास्तव्यात असून हे कुणबी किंवा मराठा जातींमध्ये कधीही समाविष्ट नव्हते, त्यामुळे शासनाचा निर्णय सामाजिकदृष्ट्या अन्यायकारक ठरणार आहे, असेही यावेळी नमूद करण्यात आले.
हा जो घोळ आहे हा नेमकं कधीपासून आहे? हे आता एक यादी फिरती, म्हणजे सगळे कुठल्या राज्यात कुठल्या प्रवर्गात आहे ते आम्ही ज्यावेळेस हे प्रवर्ग तयार झाले तेव्हापासून आहे तर त्यांच्या राज्य सरकारने घातलेले आहे.
एक तर आमचा सांगतो, आमचा प्रॉब्लेम असा आहे की जेव्हा तुम्ही सगळे स्वतंत्र झाला, देश स्वतंत्र झाला, तेव्हा आम्ही मात्र सेटलमेंटच्या तारांमध्ये अडकलेलो होतो. देश स्वतंत्र झाला सत्तेचाळीसला आणि आमच्या नेहरूंनी तारा तोडून सेटलमेंटमधनं आम्हाला मोकळं केलं एकोणीसशे बावन्न साली. म्हणजे तुमच्यापेक्षा पाच वर्षानं आम्ही उशिरा स्वतंत्र झालो आहोत. दरम्यान घटना बनून गेली, ते शेड्यूल बनून गेले, सगळंच बनून गेलं ना, तर आम्ही काय करू शकत होतो? आणि आता कितीही सांगितलं त्यांना की आम्हाला याच्यात शेड्यूल मधले आम्ही लोक आहे, आमचे नातेवाईक तिथे आहेत, तरी सुद्धा कोणी ऐकायला तयार नाही. आणि भटक्या जमाती ज्या जोडल्या त्या एकोणीसशे सदुसष्ट नंतर त्या हळूहळू याच्यामध्ये येत राहिल्या आणि अजूनही त्या येतच आहे. त्याच्यात आमची काही आम्ही टेक्निकली आमची काही चूक आहे असं मला वाटत नाही. बरोबर, घटना करणाऱ्या लोकांची चूक आहे का? अजिबात नाही. मग त्यांनी आंध्रात कशाला आम्हाला घातलं असतं ट्राईबमध्ये? अन्यायच करायचा काही गड्यांवरती किंवा वडरांवरती तर इतकी सगळीकडेच केलं असतं ना. ते गुजरातमध्ये अन्याय करत, आज हैदराबादला अन्याय करत नाहीत, कर्नाटकात करत नाहीत, महाराष्ट्रातच का करतील? तर महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांनी हिशोब करून या जागांचं वाटप केलेलं आहे. ज्यांनी कुणी वाटप केलं असेल त्यांनी, त्यावेळी मी कदाचित नसेल, लहान असेल, मला माहित नाही, कुणी ज्यांनी यादी केल्या त्यांनी अतिशय पार्शल हिशोब करून केलेले आहेत. सात पर्सेंट आदिवासी आहेत आणि साडेपाच टक्के लोक आम्ही आहोत. सात पाच बारा, साडेबारा टक्के झालो आणि तेरा टक्के शेड्यूल कास्ट, म्हणजे आमची लोकसंख्या गेली पंचवीस टक्क्यावर. आम्ही जर पंचवीस टक्के झालो तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे आम्हीच ठरवू, याची भीती असल्यामुळे मग काही करा आणि संख्या मॅनेज करा. शेड्यूल कास्टची सुद्धा आता आमच्याबरोबर मातंग समाज आमच्याबरोबर होता क्रिमिनल ट्राईबमध्ये, तो सायजेबल असल्यामुळे तो अंगावर येईल, त्याला उचलला आणि शेड्यूल कास्टमध्ये टाकला. मांगारुडी आमच्याबरोबर राहिले, हे मांग आणि मांगारुडी हे मांगारुडी आमच्या सोबत राहिले आणि मांग फक्त शेड्यूल कास्टमध्ये गेले. असं कुठे न्याय असतो काय? त्यावेळी मोरारजी देसाई यांनी केलेला, माझ्या माहितीप्रमाणे मोरारजी देसाई हे याला जबाबदार आहे. त्यांनी आज आधी ते सांगितलं, तपासेना जीडी तपासेचे साताऱ्याचे होते, त्यांच्याशी मी बोललो त्यावेळी, तर त्यांनी मला असं सांगितलं की तुला काय सांगू म्हणाले, मोरारजी सर्वे सर्वा होते, सांगतील ते सांगतील ते करावं लागत होतं. मी गेलो त्यांच्याकडे फाईल घेऊन आणि त्यांना सांगितलं त्यावेळी सगळे मोठ्या जाती आपण इकडे घातल्या आणि या बारके बारके लोक राहिलेले आहेत, तर त्यांचे फार हाल होतील, त्यांना का ठेवायचं, त्यांना पण घालूया. तेव्हा ते म्हणाले तू गप्प बस, या बारक्या बारक्या जाती जेव्हा उभ्या राहतील ना तेव्हा शंभर वर्ष उलटून गेले असतील.
मला वाटतं मोरारजींचं भाष्य शंभर टक्के खरं ठरलं. आता शंभर वर्ष होत आली, अजूनही आम्ही लोक जागे होत नाही आहे. आमच्या हक्कांसाठी आम्ही मागत नाही, संघर्ष करत नाही आहे. कारण आम्ही एक जात नाही आहोत, आम्ही वेगवेगळ्या समाजातले लोक आहोत, वेगवेगळ्या राज्यातनं आम्हाला इथे आणलेलं आहे. आम्ही आपणहून इथे आलेले नाही, आम्ही इथे आपणहून आलेले नाही. आम्हाला ब्रिटिशांनी इथं आणलेलं आहे आणि सेटल केलेलं आहे. आमच्या सेटलमेंट कॉलनीत होत्या त्या, आम्ही काहीतरी आपणहून तिकडून इकडे आलो नाही, आम्हाला तिकडून सक्तीने इकडे आणून ते ठेवलेलं होतं. त्या आम्ही ऑल इंडिया लेवलला आम्ही ट्राईबच आहोत. सगळ्या राज्यांमध्ये आम्ही जर शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब असो तर मग महाराष्ट्राने सुद्धा आता आम्हाला शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब म्हणजे आता चार जनरेशन झाले आमच्या, चार चार पिढ्या गेल्या आम्ही ही मागणी करतोय आणि आमची मान्य होत नाही. मराठा समाजाची मात्र मागणी तुम्ही लगेच मान्य करता, प्रेशर येते. एवढी माणसं जमा करायची आमची ताकदच नाही, आम्ही एवढी माणसं कुठं जमा करणार? आम्ही नाही करू शकत. आमच्या मागे कोण येणार? गाव येईल, गाव आलं तरच आमचं काहीतरी म्हणजे गर्दी होईल. आता गाव कुठं आमच्यासाठी येणार? गाव कुठच्या बाहेरचे लोक सुद्धा आमच्या बरोबर नाही येणार तर गाव कशाला येईल? त्या संख्येवरती सगळे प्रश्न सुटत नसतात. माझी महाराष्ट्र सरकारला तळमळीनं सांगण्याचं आहे की संख्येवरती हा प्रश्न सोडू नका. आतापर्यंत सोडला तर आता खूप झाला. आम्ही गुन्हेगार समाजातले लोक आहे. मी तुम्हाला एकदा सांगतो, मी ही सगळी प्रजा बुद्धाकडे नेलेली आहे. मी देवेंद्र फडणवीसांना सांगतो, ही सगळी जी चोऱ्या माऱ्या करणारी, मर्डर करणारी माणसं मी मोठ्या कष्टानं बुद्धाकडे नेलेली आहेत. दगड हातातला गेलेला आहे. आम्ही हिंसा करत होतो, माणसं मारत होतो, वाटमाऱ्या करत होतो, दिवसा ढवळ्या सुपाऱ्या घेऊन माणसं मारत होतो. त्या समाजाला आम्ही गेली चाळीस पन्नास वर्षात सगळ्या मित्रांच्या मदतीनं पण मुख्य प्रवाहामध्ये आणायचं काम केलं. आता त्यांना यातच टिकवायचंय का पुन्हा ही सगळी उधळली तर काय होईल हेही मग तुम्ही लक्षात घ्या. म्हणून मला फडणवीसांना मुद्दाम सांगायचं, हे गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही लढणारे नाही, आम्ही लढणारे आहे. पायानं दगड कसा मारावा हे आमच्या लोकांना कसं आहे. त्या हिंसा करायची का तर त्या नाही करायची, याच्यासाठी आम्ही बुद्धाकडे गेलो. मेहरबानी करा आणि आमच्यावरती पुन्हा अशी पाळी आणू नका. आता परीक्षा खूप झाली, आता तुम्ही आम्हाला शेड्यूल ट्राईब मध्ये घाला. जोपर्यंत तुम्ही शेड्यूल कास्ट मध्ये घालत नाही, शेड्यूल ट्राईब मध्ये घालत नाही, तोपर्यंत ही चळवळ आम्ही आता थांबवत.
आंदोलनाची भूमिका कशी असणार आहे, तुम्ही कसं करणार?
मी दहा तारखेला उपोषणाला बसणार आहे मुंबईला. मग राज्यकर्ते काय म्हणतात ते बघतो, आणि राज्यकर्ते जर काय म्हणत नसतील तर चळवळ सगळ्या महाराष्ट्रभर जाईल. आणि मग ती मी राज्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की मग माझ्या हातात नाही राहणार, आणि माझ्या हातात नाही राहिलं तर तुम्ही माझ्या नावानं नाही ओरडायचं. मी तुम्हाला आधीच सावध करतोय की यांच्या नादाला नका लागू. पारधी, रामोशी, बेरड, टकारी ही नुसती नावं घेतली ना तरी खेडेगावामध्ये काय होतं ते आम्हाला माहिती आहे ना. पण या सगळ्यांना त्या नरकातनं आम्ही बाहेर काढले. आमच्यावर मेहरबानी करा आणि पुन्हा आम्हाला नरकात ढकलू नका. जर तुम्ही नरकातच ढकलणार असाल तर आता आम्ही पण आमच्या मूळ अवतार धारण करू, एवढं तुम्ही लक्षात घ्या.
गणेशोत्सव म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि कलावैभवाचा संगम. या उत्सवात रांगोळीच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याची परंपरा गेली तीन दशके जपली आहे. कोल्हापूरचे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे रांगोळीकार महेश चंद्रकांत पोतदार यांनी ऑपरेशन सिंदूर या विषयावर बारा बाय छत्तीस फूट भव्य रांगोळी काढून देशभक्तीचे दर्शनच घडविले. या रांगोळीत भारतीय सैनिकांचे शौर्य, राफेल, ब्राह्मोस्त्र, क्षेपणास्त्र, तिरंगा आणि नागरिकांचे दुःख वास्तवदर्शी पद्धतीने टिपले आहे. फक्त पाच दिवसात साकारलेल्या या रांगोळीला जय डी मोरे यांनी चंद्रलेखा वेल्हाळ यांची साथ लाभली, तर महेश पोतदार यांची कला आजही समाजाला प्रेरणा देणारी आहे.
येस, काय सांगाल? रांगोळी काढली कित्येक वर्षांपासून.
गणेशोत्सव हा गणरायाचा उत्सव. दरवर्षी या ठिकाणी हजारो लोक येतात गणेशाचं दर्शन घेण्यासाठी आणि आम्ही साकारतो रांगोळी, त्या रांगोळी पाहण्यासाठी. दरवर्षी एक वेगळा विषय या ठिकाणी मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो. जे सामाजिक संदेश लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, जे चांगल्या गोष्टी आहेत त्या लोकांच्यापर्यंत कशा पोहोचाव्यात त्यासाठी एक चांगलं माध्यम म्हणून या ठिकाणी मी रांगोळीचा आम्ही प्रयत्न करतो. यावर्षी आम्ही जे रांगोळी रेखाटले ते ऑपरेशन सिंदूर या नावाखालची रांगोळी आहे. काश्मीर पर्यटकांच्यावर झालेल्या हल्ल्याचा ज्या भ्या भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध म्हणून किंवा त्याचा बदला म्हणून जे भारतीय सैनिकांनी जे काय युद्ध केलं, जो लढाई केलेली आहे त्याचा प्रसंग या ठिकाणी आम्ही रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंह या ज्या मुख्य होत्या तर त्यांचे चेहरे भारताचा नकाशा, तिरंगा असेल, ब्रह्मोस असेल, राफेल विमान असेल किंवा ड्रोन्स असतील, भारतीय सैनिक असेल, तर अशा सर्व विषय घेऊन एक रांगोळी गुंफण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. बारा बाय छत्तीस फुटाची ही रांगोळी करण्यासाठी आम्हाला पाच दिवस लागलेले आहेत. माझे मित्र सहकार्यांनी यात थोडीशी मला मदत पण केलेली आहे आणि विशेष मला देवता शिक्षण समाज बोर्डने सुद्धा मदत करते. शाहूमहाराजांच्या आश्रयाखाली झालेल्या या समाजात, या मोठ्या संस्थेत हा मोठा उपक्रम आम्ही सादर करतो.
गणेशोत्सवानिमित्त शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांनी खारघरचा महाराजा या गणेश मंडळाला भेट दिली. यावेळी शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या गणेशोत्सवाला मोठ्या संख्येने नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तर आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर खासदार श्रीरंग बारणे यांनी भेट दिली असल्याची चर्चा सर्व परिसरात रंगली आहे.
प्रसाद परब यांना मी विनंती करेन की त्यांनी सन्माननीय संसदरत्न मावळाचे खासदार अप्पासाहेब बारणे यांचं इथे स्वागत करायचं आहे. मोरया खारघरच्या महाराजाचा.
खारघरचा महाराजा याला भेट देण्यासाठी आणि दर्शन करण्यासाठी मी आलो. गणेश उत्सवाच्या माध्यमातून खारघरचा महाराजा गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी गणेश उत्सव साजरा करतो. समाजातल्या विविध अनेकांना एकत्रपणे घेऊन ही तरुण मुलं गणेशोत्सव साजरा करतो. एक नामांकित असं मंडळ गणेश उत्सवाचं मंडळ या परिसरामध्ये माझ्या वतीनं या गणेश उत्सवाला मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो.
राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत कायम करण्याच्या मागणीसाठी पंचवीस ऑक्टोबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत कामबंद आंदोलन सुरू आहे. शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीस यात घेण्यात आलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करावी अशी प्रमुख मागणी आंदोलकांनी केली असून कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवा मिळालीच पाहिजे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. दरम्यान या संपामुळे जिल्ह्यातील आरोग्य सेवांवर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे परिणाम होताना दिसून येत आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर संग्राम शिंदे, समुदाय आरोग्य अधिकारी राज्य संघटनेचा अध्यक्ष होतो आणि मी दोन वर्ष राज्याध्यक्ष म्हणून पण काम केलेलं आहे. आता आम्ही जे काही कर्मचारी आहे, कंत्राटी कर्मचारी इथं आपण जमा झालेलो आहे, त्याच्यामध्ये टोटल अठरा संघटना आहेत. तर असे एकाहत्तर केडर्स आहेत, ज्याच्यामध्ये फक्त दोन केडरचं त्यांनी मागणी मान्य केलेली आहे. पण समावेशन हे सगळ्यांना लागू व्हायला पाहिजे, हा या आंदोलनाचा मूळ उद्देश आहे. त्याच्याबरोबर समान काम समान वेतन, त्याच्यानंतर आमचं लॉयल्टी बोनस, पगारवाढ आणि सीएचओ यांची पदनिर्मिती या काही ठराविक मागण्या आहेत, त्याच्यासाठी आम्ही इथे एकत्रित आलेलो आहे. तसंच सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे ग्रामीण लेवलला काम करणारे आता सगळ्यात महत्वाचे केडर आहेत, त्याच्यामध्ये समुदाय आरोग्य अधिकारी संघटना आशा हे महत्वाचे घटक आहेत आणि याचा जो बोजवारा आहे हा शासनाच्या कर्मावरती नक्कीच पडणार. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच या राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री माननीय प्रकाशराव आबिटकर साहेब हे कार्यसम्राट आमदार आहेत, एक पाणीदार आमदार आहेत, त्यांच्याकडून या संघटनेच्या बऱ्याच अपेक्षा आहेत. साहेब स्वतः याबद्दल फार पॉझिटिव्ह आहेत आणि याला आणि या आंदोलनाला ते नक्कीच न्याय देतील अशी आमची अपेक्षा आहे.
आरोग्यमंत्री सकारात्मक असताना मग एवढं चालढकल काय होते नेमकं, याला जबाबदार कोण?
याला काही प्रशासकीय अधिकारी असतात किंवा काही टेक्निकल इश्यूज असतात, त्याच्यामध्ये त्या मराठी भाषा आहे, शब्दाचं वळण वेगळ्या पद्धतीने लावलं जातं, शब्दांची भाषा खेळवली जाते आणि काढलेल्या जी आर मध्ये काहीतरी त्रुटी काढून ते पुन्हा त्या फायली पुरवल्या जातात. तर हे न होता साहेबांच्या शब्दाला मान्य देऊन या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ज्या आयुक्त लेवलला असतील किंवा त्यांच्या सचिव लेवलला असतील त्यांनी हे सगळं मान्य करून या मागण्यांच्या मान्य कराव्यात एवढीच आमची अपेक्षा आहे.
यापुढे भूमिका असणार?
त्याच्यानंतर जर या आंदोलनाचं त्यांनी गांभीर्य घेतलं नाही तर याच्यानंतर आमची समन्वय समिती याच्यावरती नक्कीच निर्णय घेईल. त्याच्यानंतर मूक मोर्चा असेल किंवा लॉंग मार्च असेल किंवा शासन दरबारी ठोक मोर्चा असेल, अशा अनेक प्रकारचे आंदोलन आपण यापुढे करू शकतो.
शासनाकडून सबसिडी मिळवून देतो तसेच कमी किमतीत नेटशेड उभारून देतो असे आश्वासन माधव पाटील याने खामगाव तालुक्यातील सात शेतकऱ्यांची तब्बल सहासष्ट लाख ऐंशी हजार दोनशे एकोणतीस रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शेतकरी मोहन लक्ष्मण फाळके यांच्या तक्रारीनुसार आरोपी माधव पाटील याने शेतकऱ्यांना सबसिडी मिळवून देण्याचे आमिष दाखवत त्यांच्या कर्ज खात्यातील रक्कम माऊली इरिगेशन आणि भारत इरिगेशन या फर्मच्या नावाने वळवली. मात्र प्रत्यक्षात नेटशेड बांधण्यात जाणून बुजून विलंब करून तो निधी स्वतःच्या फायद्यासाठी वापरला आणि हा प्रकार उघडकीस आल्यानंतर दरम्यान खामगाव ग्रामीण पोलिसांनी आरोपी माधव पाटील यास अटक केली असून त्याला न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
हा, शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याबद्दल आपण जे मोहन लक्ष्मण फाडके जे शेतकरी आहेत त्याच्या तक्रारीवरून आपण माधव मोतीराम पांढरे यांच्या विरुद्ध आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांना या गुन्ह्यामध्ये आपण त्याच दिवशी म्हणजे दोन तारखेला अटक केलेली आहे. तर त्यांना दोन तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी म्हणजे पी सी आर मिळालेला आहे.
त्याच्यामध्ये एकूण सात शेतकऱ्यांचं ते फसवणुकीबाबत आपल्याकडे तक्रार होती. त्यांना नेट शेड म्हणजे शेतामध्ये नेट शेड बनवून देतो आणि सबसिडी मिळवून देतो असं म्हणून असं बोलून त्यांचं नावाने कर्ज मंजूर करून घेतले आणि काही लोकांच्या म्हणजे काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नेट शेड पण बनवलं नाही. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नेट शेड बनवलं ते उशिरा बनवले, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा तर कर्जाचा बोजा वाढला आणि त्यांनी जेवढी हमी दिली होती सबसिडीची तेवढी त्यांना ती सबसिडी पण मिळाली नाही. त्याच्यामुळे जवळपास आता ही जी फसवणुकीची रक्कम ही सहासष्ट लाख रुपये झालेली आहे आणि तेवढं सहासष्ट लाख रुपये फसवणुकीचा आपण गुन्हा दाखल करून ते माधव पाटील यांना आपण ते त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे.
अं, किती दिवसाचा पी सी आर मिळाला साहेब?
त्याच्यामध्ये तीन दिवसाचा पी सी आर मिळालेला आपल्याला पाच तारखेपर्यंत.
निमगव्हाण ते वैजापूर या तीस किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला आधुनिक मशिनीच्या सहाय्याने सुरुवात करण्यात आली आहे. माजी आमदार लता सोनवणे यांच्या पाठपुराव्यामुळे तब्बल दोनशे दहा कोटी रुपयांचा निधी कामासाठी मंजूर करण्यात आला. यानंतर या कामाचे भूमिपूजन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. आज या रस्त्याच्या शेवटच्या कॉन्क्रीट लेअर टाकण्याचा कामाचा शुभारंभ आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी ठेकेदारांना दर्जेदार काम करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. यापुढे अकरा वर्ष या रस्त्याची देखभाल आणि दुरुस्तीची जबाबदारी ठेकेदारांचीच राहील असे त्यांनी त्यांना रोख बजावले आहे.
ये देख, कायदे माला तो हमको लेना नहीं है. ग्यारह साल आपको संभालना है. ग्यारह साल संभालने के लिए आपको काम क्वालिटी का करना पड़ेगा. अगर आपने क्वालिटी नहीं किया बीच में तो हम फिर आंदोलन करेंगे, आपको पूरा रिटर्न करना पड़ेगा. ये आपकी ड्यूटी है, हमें कुछ लेना देना नहीं. आप मरते हुए करो. ग्यारह साल हमारा काम बिल्कुल टॉप रहने को. तो तुम बोलेंगे फिर वो ऐसा हुआ, फिर वो हार्ड था, पत्थर था, वो लेना देना नहीं. हमें क्या लेना है, हमारा रास्ता है ग्यारह साल जो आपकी रिस्पॉन्सिबिलिटी है, ग्यारह साल में उसको एक भी गड्ढा गिरने को नहीं होना. अगर वो यहाँ गिरा वो सेक्शन निकाल के आपको वापिस दूसरा सेक्शन करना पड़ा. आधी पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या हातून या रस्त्याचं भूमिपूजन झालं. आता रस्त्याचं काम सुरू होतं. वरचा सर्वात वरचा जो टॉपचा लेअर आहे कॉन्क्रीटचा, हा रस्त्याचा आज कॉन्क्रिटीकरण सुरू केल्यानंतर मी प्रत्यक्ष येऊन पाहिलं की कामाची पद्धत कशी असते, क्वालिटी कशी असते आणि येऊन ठेकेदाराला व्यवस्थित सूचना केल्या. ते हॅममधलं काम आहे.
अकरा वर्षे आता मेंटेनन्स ठेकेदारला ठेवायचा आहे. त्यामुळे ठेकेदारला सांगितलं, बाबा तू कशात बनवतो काम ते आम्हाला घेणं नाही. अकरा वर्ष आमचा रस्ता व्यवस्थित टिकला पाहिजे. अकरा वर्ष जर रस्ता टिकला नाही, थोडं मध्ये काही झालं तर आम्ही मोठं आंदोलन करून पुन्हा तेवढा सेक्शन तुला तो रिपेअर करून घेऊ. त्यापेक्षा तू आत्ताच काम क्वालिटीचं कर, या सूचना या ठिकाणी ठेकेदाराला दिल्या. कार्यकर्त्यांना याच्यासाठी बोलवलं की कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे, येणाऱ्या जाणाऱ्या जनतेने लक्ष ठेवलं पाहिजे. हा रस्ता आपल्या सोयीसाठी होतो. हा मध्ये माझ्या मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हे काम आपल्याकडे मंजूर झालेलं होतं. आपल्याला माहिती आहे की आपल्या तालुक्यामध्ये आमदार लता सोनवणे यांनी ही तीन कामं जी आहेत ती मोठी मंजूर करून आणली. हा निमगाव ते वैजापूर हा तीस किलोमीटरचा रस्ता, बुधगाव ते खामखेडा पूल हा अठ्ठावीस किलोमीटरचा रस्ता, हा दोनशे दहा किलो लाख दोनशे दहा कोटीचा रस्ता आहे, तो दोनशे आठ कोटीचा रस्ता आहे आणि जळगाव ते किनगाव हा एकशे आठ कोटीचा रस्ता. असे तीन मोठे रस्ते आपले मंजूर झाले. दोघांचे काम सुरू झाले, त्याचं सुद्धा काम सुरू झाले. किनगावचं काम हे जळगावपासून सुरू झालंय. या कामामध्ये माजी मंत्री मुख्यमंत्री महोदय बांधकाम यांनी सुद्धा आपल्याला खूप सहकार्य केलं. आताचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते मार्गदर्शक महाराष्ट्राचे उपराज उप मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा, पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय सावकारे आणि आमदार लता सोनवणे यांच्या माध्यमातून हे काम होतंय. चोपड्याच्या जनतेला चांगले रस्ते देण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न आहे, शासनाचा सुद्धा प्रयत्न आहे. या शासनाच्या प्रयत्नांचा एक भाग हा सुरू झालेला आहे. जनतेला हेच विनंती करणार आहे की आपला रस्ता आहे, हा रस्ता झाल्यानंतर त्याला वीस एकवीस दिवस पाण्याचं तर चालू असतं, त्यावेळेला मोटरसायकली काही काही लोक वर चढवतात. तसं न करता पूर्ण सेट होण्यासाठी भविष्यामध्ये आपल्याला अकरा बारा वर्ष आता चांगला टिकणार आहे. आपण पाहिलं असेल की हा संपूर्ण खालून काळी माती आपण बाजूला करावली, खालनं भरत फाउंडेशन आणलेलं आहे याचं, आणि जवळपास हा जमिनीच्या वर रस्ता होतोय. कॉन्क्रीट जे वरचं आहे हे जवळजवळ आठ इंचाचं कॉन्क्रीट आहे आणि खाली त्याच्या खाली जे कॉन्क्रीटचंच काम होतं ते सुद्धा जवळजवळ म्हणजे दीड ते दोन फुटाचं कॉन्क्रिटीकरणचं काम या रस्त्यावर येणार आहे. हे काम करत असताना आपण थोडं लक्ष ठेवावं, पण उगाचच त्रास द्यायचा म्हणून न देता चांगलं काम असेल तर त्याला चांगलं म्हणायचं, वाईट असेल तर ते थांबवण्यासाठी त्याला सूचना केल्या तर मी संबंधित याला इंजिनियरला सांगेल, ठेकेदाराला सांगेल की काम चांगलं कर. आपल्या समोरच सूचना दिले की बुवा इतर भागात जसे रस्ते झाले अप अँड डाऊन होता, त्याला ॲम्ब्युलन्स येतात, तसे न होता हा प्लेन रस्ता कसा राहील यासाठी मी सूचना आपल्यासमोर केलेल्या आहेत. आणि मला माहिती आहे ठेकेदार चांगल्या पद्धतीने काम करेल, कारण त्याला अकरा वर्षे आता मेंटेनन्स ठेवायचा आहे.
मराठा समाजाला छुप्या मार्गाने ओबीसीमध्ये कुणबी म्हणून समावेश करण्यासाठी सरकारने हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन जी आर काढून ओबीसी समाजावर अन्याय केला. त्यामुळे ओबीसी बांधवांनी एकत्र येत जाहीर निषेध करत जी आरची होळी केली. तर जी आर रद्द करावा, आमचा अंत पाहू नये, अन्यथा केंद्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिरे यांच्या गाडीला घेराव घालू आणि त्यांना जिल्ह्यात फिरूही देणार नाही असा इशारा ओबीसी आंदोलकांकडून देण्यात आला.
मराठी. महाराष्ट्र सरकारने हा जो नवीन शासन निर्णय काढला आहे हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी करण्याचा, गाव पातळीवर मौका चौकशी करून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा, या शासन निर्णयाचा ओबीसी समाजाला, महाराष्ट्रातील सकल ओबीसी समाजाला या शासन निर्णयाचा विरोध आहे. आम्ही त्याचा निषेध करतो. ही ओबी ओबीसी मध्ये मराठ्यांची मागच्या दराने घुसखोरी आहे, ही आम्हाला मान्य नाही आहे. त्यामुळे निषेध करण्यासाठी आज आम्ही या निर्णयाची होळी केली. शासनाने आमचा अंत पाहू नये ओबीसीचा. जर लवकरात लवकर शासनाने हा निर्णय मागे घेतला नाही, रद्द केला नाही, तर आम्ही या ठिकाणी याच्यापेक्षा आक्रमक आंदोलन करू. आणि राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष मान्य श्री हंसराज या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये राहतात, त्यांनी महाराष्ट्र सरकारला आदेश करावा, हा निर्णय रद्द करावा, मागे घ्यावा. आणि ही जर कारवाई अठ्ठेचाळीस तासामध्ये झाली नाही तर मात्र आम्ही राष्ट्रीय ओबीसी आयोगाच्या अध्यक्षांना घेराव टाकू, त्यांना जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही, महाराष्ट्रात फिरू देणार नाही. हा ओबीसी समाजाचा इशारा आहे, याची महाराष्ट्र सरकारच्या गृह विभागाने दखल घ्यावी.
बीडच्या माजलगावमध्ये ओबीसी बांधव आक्रमक झाले असून त्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढत सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी शासनाने काढलेल्या हैदराबाद गॅझेटियरच्या जी आरची होळी देखील करण्यात आली. ओबीसी बांधवांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की शासनाने ई एस बीच्या माध्यमातून मराठा समाजाला अगोदरच दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे ओबीसीमध्ये नव्याने मिळालेल्या त्रेपन्न लाख नोंदी तात्काळ रद्द कराव्यात, तसेच हैदराबाद गॅझेटियरच्या काढलेला जी आर तात्काळ रद्द करण्यात यावा अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं. या सरकारचं करायचं काय? या जी आर काढणाऱ्या सरकारचं करायचं काय? या जी आर काढणाऱ्या सरकारचं करायचं काय?
या जी आर काढणाऱ्या सरकारचं करायचं काय? एकच पर्व, एकच पर्व. साहेब तुम आगे बढ़ो, साहेब तुम आगे बढ़ो, साहेब तुम आगे बढ़ो, वाघमारे साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. या सरकारचं करायचं काय? भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हाके साहेब तुम आगे बढ़ो.
नाही करता आमच्या मागण्या एवढंच आम्हाला शासनाला म्हणायचं आहे की बाबा पहिल्यापासून हे कोळी, वंजारे, धोबी ह्या अठरा पगडच्या जातीत ह्या काम करून खाना काम करून जगणाऱ्या जातीत ह्या, म्हणून शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे आरक्षण दिलतं, त्या निकषला बघून दिलतं. म्हणून आता हैदराबादी गॅजेट असं ह्याच्या आधारी जरांगे पाटील म्हणतात की बाबा आम्हाला हे मिळालं पाहिजे. आमचा आशा तुम्हाला ओबीसी जावा म्हणून आमचा विरोध नाही, परंतु आमचं कोणी हिसकून घेऊन ह्याला विरोध आमचा आहे. आमचा अठरा पगड जातच्या समाजाला जे न्याय भेटणार आहे ते आमच्या न्यायाला कोणी हिसकून घेऊन ये, हे असं मला म्हणायचं आहे. म्हणून फडणवीस साहेबांनी देखील ह्याच्यात ओबीसी मार ओबीसीला जे आरक्षण आहे ह्याला धक्का नाही लागला पाहिजे, ही देखील मला फडणवीस साहेबाला विनंती करायची आणि हे बोलतो. येळकोट येळकोट.